नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री उषकाल दलित शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित अहिल्याबाई शिशु शाळा सोलापूर, भारतरत्न इंदिरा गांधी प्राथमिक शाळा, अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर व इस्माईल उर्दू विद्यालयाच्या येथे सालाबादप्रमाणे दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी डॉक्टर सर्वपल्ली यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यात आली. इयत्ता 10वी वर्गातील विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून अनुभव घेतला. यावेळी तिन्ही विभागाचे मुख्याध्यापक श्रीमती महजबीन मॅडम, श्री इस्माईल शेख सर व श्री बागवान MI sir, सर्व विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.